अत्यंत दुःखद व धक्कादायक बातमी. सोलापूरचे शरदचंद्र पवार गटाचे नेते महेश अण्णा कोठे यांचे हृदयविकाराचा झटका आल्याने प्रयागराज येथे दुःखद निधन झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार महेश कोठे हे प्रयागराज येथे कुंभमेळ्यासाठी गेले होते. ते नदीमध्ये शाही स्नान करून बाहेर पडले. त्यानंतर थंडीमुळे रक्त गोठले आणि त्याचवेळेस त्यांना हृदयविकाराचा जोरदार झटका आला. हॉस्पिटलमध्ये नेण्यापूर्वी त्यांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. सोलापुरात अनेकांचे अश्रू अनावर झालेले दिसत आहे.
आणि आपलं प्रांत म्हणजे वेगळा. मला वाटत नाही आज आज काही आज आणलं तरी घरातले उशीर.
हा हा हा.